नाशिक पुणे रेल्वे ही सिन्नर संगमनेर नारायणगाव मनसर मार्गे चाकण मार्गेच, मार्गेच पुण्याला गेली पाहिजे अशी मागणी ही या भागातील लोकांची अनेक वर्षांपासूनची आहे महारेल जी राज्य शासनाची रेल्वेची कंपनी आहे त्यांनी सर्वेक्षण केलं त्यांनी भूसंपादनाचे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर शेरे टाकले त्यांनी आमच्या काही लोकांना भूसंपादनाचे पैसे दिले भूसंपादन प्रक्रिया पूर्ण झाली आणि आता अचानक ही रेल्वे शिर्डी माग नेण्याचा घाट जीएमआरटी च कारण सांगून पुढं करण्यात येत आहे वास्तविक पंधरा ठिकाणी जगामध्ये जीएमआरटी सारख्या रेडिओ टेलिस्कोपचे प्रोजेक्ट आहे ज्याच्या जवळून रेल्वे गेलेली आहे मात्र कोणलाही अभ्यास न करता केंद्र शासनाच्या रेल्वे मंत्रालयाने आता हा नवीन डाव खरंतर काढलेला आहे पूर्वी आमच्या ग्रामीण भागामध्ये अशी मन होती का पुण्यावरून पुणतांब्याला जायचं अशा पद्धतीचा उलटा प्रवास करण्याची वेळ आता या रेल्वेला आलेली आहे खरं पाहिलं तर नाशिक वरून शिर्डी या लाईनची देखील गरज आहे की पन जालीच नगर पुने ही लाईन पण झालीच पाहिजे नगरवरून पुणे ही डायरेक्ट लाईन आज दोन मार्गे आहे त्याच्याऐवजी डायरेक्ट लाईन ही झालीच पाहिजे ही पण आमची मागणी आहे परंतु या दोन्ही डायरेक्ट लाईन होत असतानाच नाशिक पुण्याची देखील डायरेक्ट लाईन झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे आमची लाईन बदला किंवा ते शिर्डीचं कट करा किंवा नगर पुणे कट करा असं कोणाचंही म्हणणं नाही आमचं म्हणणं आहे की वरून सिन्नरला रेल्वे येईल सिन्नर वरून टी पॉईंट टाकून शिर्डीला जाईल तीच रेल्वे पुढे इकडे संगमनेरला येईल संगमनेर वरून चाकण चाकण मार्गे ती पुण्याला जाईल म्हणून या बाबतीमध्ये आता एक फार मोठं जनआंदोलन करण्याचा निर्णय हा आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे मी मागील काळातही मंत्री अश्विन वैष्णव साहेबांना भेटलो होतो त्यांना मी समजून सांगण्याचा प्रयत्न करण्यात केला होता मी या रस्त्यावरील सगळ्या लोकप्रतिनिधींना देखील भेटलो होतो त्यांची आमची एक बैठक देखील आम्ही सगळ्यांनी घेतली होती आम्ही सगळ्यांनी मिळून एक मतावर आम्ही सगळेजण आहोत की सगळ्यांनी याच्यासाठी लढा देणं गरजेचं आहे आज संगमनेरकरांची इथं मोठी अशी बैठक झाली सगळ्या राजकीय पक्षाचे लोक राजकीय जोडे बाजूला ठेवून याच्यामध्ये एकत्र येत आहेत आम्ही एक, एक मोठं जनआंदोलन याच्यामध्ये उभं करणार आहे लवकरच मी सिन्नर असेल सिन्नर असेल संगमनेरचे लोकप्रतिनिधी असतील ना जुन्नरचे असतील त्याचबरोबर पुढं खेडचे असतील या सगळ्यांशी म्हणजे सिन्नरमध्ये माणिकराव कोकटे साहेब असतील संगमनेरमध्ये अमोलजी खताळ असतील त्यानंतर जुन्नरमध्ये शरददादा सोनवणे असतील खेडमध्ये दिलीपराव वळसे पाटील असतील त्याच्यानंतर चाकणमध्ये खेडमध्ये बाबाजी काळे असतील या सगळ्यांना मी फोनवर यांच्याशी संपर्क परत आत्ता करणार आहे मी खासदार डॉक्टर अमोल कौलेंशी बोललेलो आहे निलेश लंकेंशी देखील बोलणार आहे त्याचबरोबर भाऊसाहेब वाकचौरे जे आपल्या शिर्डीचे खासदार आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहे आणि नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहे सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन एक जनआंदोलन उभं करणं गरजेचं आहे अभिनय नाही तो कवी नाही अशी ही परिस्थिती आहे आता जर जा रेल्वे झाली नाही तर पुढच्या शंभर वर्षात ती होणार नाही आणि त्यामुळं सगळ्यांनी एकत्र यावं कोणीही कोणताही अभिमान स्वाभिमान बाळगू नये सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवावेत आणि एकत्रित येऊन आपण भावी पिढ्यांसाठी आपल्या भागातल्या भावी पिढ्यांसाठी आपण एकत्र येऊन आपण हे आंदोलन करावं अशी मी या निमित्ताने सगळ्यांना आवाहन करतो साधारण हे आंदोलन आज आजच याची आज रूपरेषा ठरवण्यात आलेली आहे उद्यापासून सह्यांची मोहीम संगमनेर तालुक्यात होणार आहे अशीच सह्यांची मोहीम बाकीच्याही तालुक्यात व्हावी त्यासाठी तिथल्या तिथल्या लोकप्रतिनिधींशी मी चर्चा करणार आहे तिथेही सह्यांची मोहीम होईल सयांची मोहीम झाल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही ऑनलाईन पिटीशन डिजिटल कॅम्पेन असं सगळं आपण याच्यात चालू करणार आहे आणि ते झाल्यानंतर पुढचा टप्पा म्हणजे रस्त्यावर उतरून देखील आंदोलन करणार आहे तर हे सगळे आंदोलनं जे आहे हे सरकारला हा निर्णय घेण्यास भाग पाडतील अशी आम्हाला खात्री आहे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव